आमचे लाडके पेशकार तळीखेडे साहेबांचा सत्कार आमचे कांबळे साहेब करत आहेत. सामाजिक कार्यकर्ते दिलीपराव यांचा सत्कार तळीखेडे साहेबांनी करावा. दिलीपरावांचा सत्कार करावा. सर, या ठिकाणी आपण एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट महसूल पंधरावडा दोन हजार चोवीस साजरा करत आहोत. मानवलोकचे श्याम सर म्हणजे श्याम सर आपल्याकडे आलेले आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी मंडळ कृषी अधिकारी सूर्यवंशी साहेबांना विनंती करतो, त्यांनी श्याम सरोदे यांचा सत्कार करावा. हे सर्व योग जोडून आणलेला आहे तो श्याम सरांनी आणलेला आहे. डीसीसी बँकेचे देशमुख सर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी गात साहेबांना विनंती करतो, त्यांनी देशमुख सरांचा सत्कार करावा. महसूल खात्यातर्फे एक ऑगस्ट हा महसूल दिनापासून ते पंधरा ऑगस्ट या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये महसूल पंधरावडा दोन हजार चोवीस आपण अंबाजोगाई येथे साजरा करत आहोत. महसूल पंधरावड्यामध्ये एक तारीख ते पंधरा तारीख विविध कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आज आहे सहा ऑगस्ट. आज आपला विषय आहे शेती, पाऊस आणि इतर दाखले वितरण करायचे आहे. या दाखल्यामध्ये आपण उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले, नॉन क्रिमिलेयर आणि ई शिधापत्रिका यांचा आपण वितरित करणार वितरण करणार आहोत. महसूल खात्याविषयी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, महसूल खाते हे प्रशासनाचं मूळ आणि बेसिक खातं आहे. ज्या खात्यापासून इतर जे सर्व खाते आहेत त्या खात्याची निर्मिती महसूल खात्यातून झालेली आहे. म्हणजे समजा कृषी विभाग असेल, सहकार असेल, बाकी ए आर ऑफिस असेल, जीएसटी विभाग असेल, आरटीओ असेल, म्हणजे जे वेगवेगळे खाते आहेत त्याची उत्पत्ती महसूल खाते खात्यातून झालेली आहे. आणि महसूल खातं हे जे आहे सर्व खात्यांचं पालक खातं आहे. म्हणजे समजा कुठे काय झालं, समजा पीएम किसानची काय अडचण असेल, पीक विमा काय अडचण असेल किंवा पोलीस स्टेशनचा काही विषय असेल, तर आपला अर्ज कोणाकडे येतो? माझ्यावर असं असं झालेलं आहे, अन्याय झालेला आहे, उपोषणाला बसतोय माणूस, तर कोणाकडे येतो अर्ज? तो महसूल खात्याकडे येतो. महसूल खात्याची काही जबाबदारी असते की सर्वांचा समन्वय साधायचा आणि ते काम पूर्ण करून आपण पुढे जायचं, अशा पद्धतीने महसूल खात्याची भूमिका असते. महसूल खात्याचे तीन बेसिक विषय आहेत, म्हणजे तुम्हाला माहितीच तो सांगतो महसूल खात्यात काय काय चालतं. तीन बेसिक विषय, एक जमिनी संबंधीचे विषय, दुसरे निवडणूक आणि तिसरं लॉ अँड ऑर्डर. हे बेसिक विषय महसूल खात्याचे. पण त्याला जोडून अजून आपल्याकडे असंख्य विषय आलेले आहेत. समजा संजय गांधी असेल, पुरवठा विभाग म्हणजे राशन कार्ड वगैरे विभाग असेल, तर तो मूळ महसूल खात्याचा नाही, दुसऱ्या खात्याचा विषय तो आपल्याकडे आलेला आहे. पण आपल्याला अजून दुसरे कोणते कामं करावं लागतं, समजा आपत्ती व्यवस्थापन असेल, पूर परिस्थिती आली, तुम्ही कोविड मध्ये पाहिलं असेल तर कोविड मध्ये ऑर्डर कोणाच्या होत्या त्या आपण हे करायचो, काय म्हणायचं त्याला, क्वारंटाईन करायचो आणि त्याला ते बंदिस्त करायचो. ते आदेश महसूल खात्याचे होते. कुठं काय झालं, दंगल झाली, काय झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली, तर त्याचे आदेश महसूल खात्याकडून तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी यांच्याकडून निघतात आणि सर्व अधिकार त्यावेळेस महसूल खात्याकडे केंद्रित झालेला असतो. जो एकोणीसशे शहाण्णव साली जो कायदा एपिडेमिक ऍक्ट म्हणून होता तो लागू केला होता एकोणीसशे अठराशे शहाण्णव सॉरी अठराशे शहाण्णवचा. त्यानंतर वेळ कधी आली, हे कोविड कोविड नावाचा प्रकार आल्यानंतर हे आपल्याकडे म्हणजे तो कायदा लागू झाला. त्या कायद्यामुळे आपल्याकडे सगळ्या पॉवर आले होते, म्हणजे सगळे डिपार्टमेंट वगैरे काय असेल कशा पद्धतीने, म्हणजे तो मनुष्य आजारी पडला, त्याचं ते ट्रेसिंग केलं, त्या संबंधामध्ये कोण आला, मग त्याला फोन करणे, बोलवून घेणे, कोणाशी संबंधित आला, दवाखान्यामध्ये त्या माणसाची व्यवस्था करणे, त्याचे उपचार करणे, तिथं आपले जे हे होते डोस, इंजेक्शन इंजेक्शन आणि लसी होत्या त्या आल्या होत्या, त्या सगळ्यांचं नियोजन आपल्या इथून होत होतं. म्हणजे दोन हजार वीस एकवीस ची गोष्ट. त्यानंतर आपल्याला आपत्ती व्यवस्थापनाचा हा भाग झाला. शेतकरी आत्महत्या, शेतकऱ्याची कुठं आत्महत्या वगैरे झाला तर पहिलं रिपोर्टिंग आपल्याला येतं. बाकी कृषी खातं असेल, पोलीस खातं यांच्या संयुक्त जो अहवाल येईल त्या अहवालान्वये आपण पुढे काम करत असतो. कायदा व सुव्यवस्था, कुठे दंगल प्रकार झाला, म्हणजे अनियंत्रित जमाव झाला, आता माजलगावला बीडला वगैरे आपण ऐकतो ना मागच्या वेळेस जो प्रकार झाला होता, त्यामध्ये महसूल खातं ते एकशे चव्वेचाळीस आदेश काढतात, जमावबंदी आदेश म्हणतात.
त्यामध्ये पाच किंवा सहा माणसं आहेत, त्या सहा माणसापेक्षा जास्त माणसं एकत्र येऊ शकत नाही त्या आदेशामध्ये. म्हणजे जर एकत्र आले की काहीतरी करतात, असं काही प्रकार झाला तर ते शांतता निर्माण व्हावी त्यासाठी ते आदेश महसूल खात्याकडून काढले जातात. जमीन विषयक बाबी म्हणजे लँड मॅटर असतात, जमीन सात बारा तुमचा तो आठ उतारा, पीक कर्ज वगैरे त्याशी संबंधित रिलेटेड आहे. जमीन रस्त्याचे काही वाद असतील तर ते सगळे महसूल खात्यातून, कुणाचा फेर लावायचा राहिला असेल तर ती कामं महसूल खात्यामार्फत केली जातात. परत आता तुम्हाला आता सांगितलं संजय गांधी योजना. संजय गांधी आमच्या विभागाचा भाग नाही, पण ते सामाजिक विभाग म्हणजे आपला शासन स्तरावर सामाजिक विभाग म्हणून आहे, त्या विभागाची ती योजना आहे, तर ती आपल्या मार्फत इथून इम्प्लिमेंट होत असते. आता बरेच आपले त्यामध्ये लाभार्थी असतील. आता मी तुमच्याशी चर्चा करत होतो संजय गांधी, इंदिरा गांधी किंवा विधवा जी योजना आहे, अपंगाची योजना आहे, त्या योजना आपल्याकडून राबवल्या जातात. त्यात तुम्हाला सांगितलं पण की जर तिकडे लाभ घेत असाल तर लाडकी बहीणचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर शासनाचा असा नियम आहे की दोन पैकी कोणताही एक लाभ मिळेल. जर दोन्ही लाभ मंजूर झाला तर ते एकामधून मायनस होईल पुन्हा आणि ते तुम्हाला मिळून जाईल. पुरवठा विभाग, पुरवठा विभाग पण पूर्वी सहकार खात्याकडे पुरवठा विभाग होता एकोणीसशे सहासष्ट पूर्वी, सहासष्टला तो महसूल खात्याकडे. पुरवठा विभागामध्ये विविध ज्या योजना आहेत आपल्याकडे, अन्न सुरक्षा असेल, अंत्योदय असेल, एपीएल असेल, या योजना आपण राबवतो. परत निवडणूक, आताच आपली निवडणूक झाली याची लोकसभेची, आपली विधानसभा निवडणूक इथूनच होती, ग्रामपंचायत निवडणूक होती.